सर, महाविकास आघाडीमध्ये मोठा भाऊ आणि छोटा भाऊ यावरून कुठेतरी आता वाद होताना दिसते आहे.
Congress ला Congress
Sanjay Raut म्हणाले की Congress जर स्वतःला मोठा भाऊ समजते तर लोकसभेमध्ये शिवसेनेमुळे त्यांच्या जागा वाढलेल्या आहेत.
त्या त्या जागा जास्त जागा आल्या असं Sanjay Raut.
मला असं वाटतं की आता उद्धवजीला कळलं असेल Congress किती बेईमान आहे, Congress पार्टी किती बेईमान आहे. आता उद्धवजीला कळलं असेल, पुन्हा कळेल. खरं तर उद्धवजींना मुख्यमंत्री व्हायचं आहे. काँग्रेस आणि शरद पवार साहेब त्यांना मुख्यमंत्री करायला तयार नाही आहे. पवार साहेबांना सुप्रियाताईला मुख्यमंत्री करायचं आहे. काँग्रेसमध्ये Nana patole, बाळासाहेब थोरातांना मुख्यमंत्री व्हायचं आहे. आणि त्यामुळं खरं तर ही लढाई मुख्यमंत्र्याची आहे. आणि याच्यातला हाच फरक आहे, मूलभूत फरक आहे. महाविकास आघाडी मुख्यमंत्र्याकरता भांडतो आहे. आम्ही डबल इंजिन सरकार, केंद्र आणि राज्य सरकार, महायुती सरकार आणून 14 कोटी जनतेचं भलं करण्याकरता काम करतो आहे. हा फरक आहे, मूलभूत फरक आहे. आम्ही मुख्यमंत्री लाडली बहीण योजना पुढचे 5 वर्ष चालू ठेवण्याकरता काम करतो आहे. Congress आणि हे जे लोक आहेत हे बंद करण्याचं काम करतायत, याकरता उठाठेव करतायत. मला वाटतं हाच मूलभूत फरक आहे. आणि म्हणून उद्धवजीला हे कळलं असेल आता Congress पार्टी ही किती त्या ठिकाणी धोका देणारी आहे. आणि बघा, उद्धवजींना तर त्या ठिकाणी आता कळेल पुढच्या काळामध्ये Congress आणि राष्ट्रवादी कधी उद्धव ठाकरेंना पुन्हा मुख्यमंत्री होऊ देणार नाही, काही केलं तरी मुख्यमंत्री होऊ देणार नाही. Congress राष्ट्रवादीला जेवढा वापर करायचा होता तेवढा वापर केला उद्धव ठाकरेचा. आता Congress पार्टी कधी उद्धवजींना मुख्यमंत्री करणार नाही. आणि आता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं म्हणणं खरं निघालं. त्यांनी असं म्हटलं होतं, शिवसेना आणि मला, त्यांना स्वतःला बाळासाहेबांना हे म्हटलं होतं त्यांनी की कधी मी काँग्रेसच्या दरवाजात जाणार नाही, कधी मी काँग्रेसला स्वीकारणार नाही, माझी पार्टी मी बंद करेल, शिवसेना मी बंद करून टाकेल, पण Congress जवळ जाणार नाही. हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जे बोलले होते ते आता खरं निघणार आहे.